समोरासमोर सांगावं पण लागतात, तुम्हाला काउन्सिलिंग करावं लागते, धीर द्यावा लागतो, तुम्हाला हिंमत द्यावं लागते. ते काम आम्ही आमच्या क्लिनिकमधून करीत असतो. आम्ही बंधू लोकांसारखं तुम्हाला घाबरवत नाही की तुम्हाला ऐसा हो गया, तुम्हाला डॅमेज हो गया, तुम्हाला ऐसा हो गया, वैसा हो गया, अब तुम अच्छा होएगा नहीं, तुम शादी मत करो, असं काहीच माझ्या क्लिनिकमध्ये तुम्हाला दिसून येणार नाही. केव्हाही मी तुम्हाला हिंमत द्यायचाच प्रयत्न करीत असतो. पण मित्रांनो, असे बरेच असंख्य लोकांचे मला मेसेज येतात, DM येतात की आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, तर तुम्ही आम्हाला औषधी पाठवू शकता का? यस, की जर त्यांना माझ्या क्लिनिकला येणं शक्य नसेल, माझी भेट घेणं शक्य नसेल, तर ते केव्हाही मला फोन करून जे काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मी. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो त्या लोकांसाठी आहे जे की माझे व्हिडिओ बघून परदेशामधून किंवा बाहेरच्या प्रांतामधून जे औषधांची किंवा या पंपाची मागणी करतात, तर त्यांच्याबद्दल हा मी आज व्हिडिओ बनवित आहे की जर त्यांना माझ्या क्लिनिकला येणं शक्य नसेल, माझी भेट घेणं शक्य नसेल, तर ते केव्हाही मला फोन करून जे काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मी घर बसल्या हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस पण तुम्हाला पाठवू शकतो. आता या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस तुम्ही केव्हा मागवायचा, कशासाठी मागवायचा, तर सर्व या व्हिडिओमधून मी तुम्हाला इन शॉर्ट माहिती द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला मदत करीत आहे, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी पण हेल्प करत आहे. तर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असतील तर आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे, जे लोक माझ्याकडे येतात त्यांनी तर खुशाल माझ्याकडे यायला पाहिजे, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की औषधीबरोबर आमचं काउन्सिलिंग, आमचं नॉलेज हे पण गरजेचं असतं. तुम्हाला काही गोष्टी आम्हाला समोरासमोर सांगावं पण लागतात, तुम्हाला काउन्सिलिंग करावं लागते, धीर द्यावा लागतो, तुम्हाला हिंमत द्यावं लागते. ते काम आम्ही आमच्या क्लिनिकमधून करीत असतो. आम्ही बंधू लोकांसारखं तुम्हाला घाबरवत नाही की तुम्हाला ऐसा हो गया, तुम्हाला डॅमेज हो गया, तुम्हाला ऐसा हो गया, वैसा हो गया, अब तुम अच्छा होएगा नहीं, तुम शादी मत करो, असं काहीच माझ्या क्लिनिकमध्ये तुम्हाला दिसून येणार नाही. केव्हाही मी तुम्हाला हिंमत द्यायचाच प्रयत्न करीत असतो. पण मित्रांनो, असे बरेच असंख्य लोकांचे मला मेसेज येतात, DM येतात की आम्ही तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, तर तुम्ही आम्हाला औषधी पाठवू शकता का? यस, आम्ही काही औषधी तुम्हाला पाठवू शकतो. ज्याप्रमाणे मागच्या वेळेस तुम्हाला मी RG flow आणि अल्फाजेन ऑइलबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, त्याचप्रमाणे आजच्या स्थितीमध्ये ज्या लोकांना पेनाईल श्रिंकेज किंवा स्मॉल पेनिस याच्याबद्दल काही शंका कुशंका असतील किंवा प्रॉपर ब्लड फ्लो आपल्या इंडियामध्ये होत नसेल किंवा काही ब्लड फ्लो गाठी आल्या असतील किंवा इंद्रिय वाकडं झालं असेल, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी माझ्या क्लिनिकला आलात तरी हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस देत असतो. हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसमुळं आपलं याला काहीच नाही समजायचं, एक फक्त एक पेनिसची एक्सरसाइज करण्याची मशीन म्हणून याला समजा.
याच्यामुळं काय होतं की तुमच्या इंद्रियाचा रक्तपुरवठा वाढतो, तुमचे मसल स्ट्रॉंग होतात, स्ट्रेंथनिंग वाढते, होल्डिंग कॅपॅसिटी वाढते, तर Shigrapatan होत नाही, इंद्रियाची साईज वाढते आणि Erectile dysfunction असेल तर रक्तपुरवठा वाढवण्यासाठी पण ही मशीन चांगली तुम्हाला मदत करू शकते. मित्रांनो, ही इम्पोर्टेड मशीन आहे, हे चार्जेबल आहे आणि याच्यानंतर तुम्हाला अल्फाजेन ऑइलसारख्या ऑइलनी 10 मिनटं सकाळी, 10 मिनटं संध्याकाळी आणि हे 20 मिनटं सकाळी, 20 मिनटं संध्याकाळी याचा वापर करणं अत्यंत गरजेचं असतं. याचा वापर कसं करायचं ते या सगळ्या बॉक्सवर लिहिलेलं आहे, सगळं मराठीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, याच्यावर सगळं लिहिलेलं आहे. तरी काही अडचण असेल तर तुम्ही फोनवरून पण आम्हाला विचारू शकता. तर आता एक घर बसल्या तुम्हाला जर हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस किंवा पेनाईल एक्झरसाइजर मशीन ही जर तुम्हाला पाहिजे असेल त्याची किंमत 6000 रुपये आहे. तुम्ही केव्हाही घर बसल्या तुम्ही मागू शकता. जे लोक माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ इतकं तुम्ही लक्षात ठेवा. जे माझ्या क्लिनिकपर्यंत, जसं माझे क्लिनिक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई येथे आहे, पुणे येथे आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक आहे, कोल्हापूरला आहे, नागपूरला आहे, संभाजीनगरला आहे, इथं तुम्ही केव्हाही माझ्याकडे येऊ शकता. पण जर इथे येऊ शकत नसाल किंवा तुम्ही दुसऱ्या प्रांतामध्ये राहत असाल, हैदराबादला राहत असाल, इंदोरला राहत असाल किंवा मॉरिशसला राहत असाल किंवा UAEला राहत असाल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ते हे माझं पंप आणि माझी काही औषधी हे घर बसल्या पण मागू शकतात. आणि त्यांना राहिला प्रश्न काउन्सिलिंगचा, तर त्यांनी केव्हाही फोन केला तर मी तुम्हाला चांगलं प्रॉपर फोनवर तुमचे जे काही क्युरीज असतील त्याचा आन्सर द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत राहील. धन्यवाद मित्रांनो.